वाळवा तालुक्यात रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी, आमदार जयंतराव पाटील. मागील काही दिवसांपासून वाळवा तालुक्यातील अनेक गावांमध्ये चोरीचे प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. हे प्रकार रोखण्यासाठी पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी शासकीय विश्रामगृह इस्लामपूर इथं पोलीस अधिकाऱ्यांच्या समवेत झालेल्या बैठकीत दिल्या. वाळवा तालुक्यातील अनेक गावांमध्ये चोरीचे प्रकार उघडकीस आल्यानंतर गावातील नागरिकांनी आमदार जयंतराव पाटील यांची भेट घेऊन त्यांना घडलेल्या घटनांची माहिती दिली. या गोष्टीचं गांभीर्य जाणून आमदार जयंतराव पाटील यांनी पोलीस प्रशासनाचे अधिकारी व पीडित नागरिक यांची एकत्रित बैठक घेतली. या बैठकीत आमदार जयंतराव पाटील यांनी पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी, अनोळखी संशयास्पद लोकांच्या चौकशी करून सतर्क राहावे अशा सूचना दिल्या. यावेळी बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, आष्टा पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, खंडेराव जाधव, विजय यादव, आनंदराव लके आदी उपस्थित होते.